पवार विरुद्ध पवार, चार पिढ्यांचं राजकारण, शंभर जणांचा गोतावळा आणि कोण आहे कुणासोबत बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. घराणेशाही घराण्यातील सदस्यांमधलं द्वंद्व एकमेकांच्या विरोधात उभं टाकणं हे काही भारताच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणासाठी नवं नाही आहे, पण ते विशेष तेव्हा ठरतं जेव्हा घराण्यातलं द्वंद्व झाकून ठेवून आम्ही सर्व एक आहोत हे दाखवण्याचा सतत प्रयत्न होतो आणि तो सतत तोकडा पडत जातो. महाराष्ट्रातल्या ठाकरे, मुंडे, भोसले, तटकरे, क्षीरसागर, निलंगेकर अशा अनेक राजकीय घराण्यांनी फूट पाहिलेली आहे, पण शरद पवारांच्या कुटुंबातली फूट ही अगदी अलीकडचीच आणि देश पातळीवर चर्चेचा विषय ठरणारी. लोकसभा निवडणुकाच्या निमित्ताने त्याचा पहिला अंक संपूर्ण देशाने पाहिला. सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे लढतीत सुप्रिया सुळे यांची सरशी झाली आहे, पण तरीही त्यावर मात करण्यासाठी अजित पवार यांनी त्यांच्या पत्नी थेट राज्यसभेवर पाठवलेला आहे. सुनेत्रा पवार राज्यसभेवर जात असल्याने तांत्रिकदृष्ट्या बारामतीतून आता संसदेत तीन खासदार असणार आहेत, सुप्रिया सुळे, शरद पवार आणि सुनेत्रा पवार. सुनेत्रा पवार आणि शरद पवार जरी एकाच सभागृहाचे सदस्य असले तरी त्यांचा खरा सामना हा सुप्रिया सुळे यांच्याशीच असल्याचं सांगितलं जातं. त्यांच्या राज्यसभेच्या नियुक्तीवरून तसं दिसतं देखील. असं नसतं तर गेल्या अनेक वर्षात त्यांच्या समोर राज्यसभेवर जाण्याच्या अनेक संधी या होत्याच. या पवार विरुद्ध पवार संघर्षाचा दुसरा अंक आता विधानसभा निवडणुकांमध्ये देखील पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याचं कारण ठरत आहे ते युगेंद्र पवार. विधानसभा निवडणुकांमध्ये बारामती मतदारसंघातून अजित पवार यांच्या विरोधात शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून युगेंद्र पवार उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे. कार्यकर्ते देखील त्यांच्या उमेदवारीची मागणी करतायत. युगेंद्र हे अजित पवार यांचे सख्खे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांचे सुपुत्र आहेत. म्हणजेच युगेंद्र हे अजित पवार यांचे पुतणे आहेत. सध्या बारामतीमध्ये ते आहेत आणि या सगळ्या गोष्टींची जोरदार मोर्चे बांधणी ते करताना दिसतात. जनता दरबार घेतात, लोकांच्या भेटीगाठी येतात, तसंच शरद पवार सुद्धा त्यांच्या बरोबर जाऊन फिरतायत. बारामतीत युगेंद्र पवार विरुद्ध अजित पवार अशी लढत प्रत्यक्षात अवतरलीच तर महाराष्ट्राला आणखी एक काका पुतण्याच्या राजकीय संघर्षाच्या अध्यायाला सामोरं जावं लागेल, तो अध्याय पाहावा लागेल. तशी पूर्वपीठिका तशी युगेंद्र पवारांनी त्यांचे त्यांच्या काकू सुनेत्रा पवार यांच्या विरोधात प्रचार करून तयार करून ठेवलेलीच आहे. पवार विरुद्ध पवार संघर्षाच्या पहिल्या अंकात अजित पवार, त्यांची पत्नी सुनेत्रा आणि दोन मुलं पार्थ आणि जय यांच्या विरुद्ध उर्वरित पवार कुटुंबीय अशी लढत दिसली होती. शरद पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार आणि त्यांचे कुटुंबीय, श्रीनिवास पवार आणि त्यांचे कुटुंबीय अशी बरीच मंडळी लोकसभेला अजित पवार यांच्या विरोधात प्रचारात उतरली होती.
हा अजित पवार यांना विरोध नसून काका शरद पवार यांना पाठिंबा आहे असं त्यांच्या सर्वांकडून वारंवार सांगण्यात येत होतं. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार आणि त्यांची पत्नी शर्मिला यांनी केलेला प्रचार हा निर्णायक ठरलेला होता. अजित पवार यांचा सख्खा भाऊ सुद्धा त्यांच्याबरोबर नसल्याचा संदेश त्यातून मतदारांपर्यंत पोहोचलेला होता. श्रीनिवास पवार आणि शर्मिला पवार यांचा हा प्रचार पुत्र युगेंद्र पवार यांच्या राजकीय पदार्पणाची तयारी असल्याची चर्चा सध्या बारामतीसह महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. कारण लोकसभा निवडणुकांपर्यंत युगेंद्र पवार बारामतीतल्या राजकीय वर्तुळात अजिबात सक्रिय नव्हते. आता मात्र ते जोरदार सक्रिय झालेले आहेत. युगेंद्र पवार उच्च विद्याविभूषित आहेत आणि असं कौतुक त्यांची आत्या सुप्रिया सुळे यांनी अनेकदा केलं आहे. तसंच ते आयोजित करत असलेल्या कुस्ती स्पर्धेचं सुप्रिया सुळे यांनी जाहीरपणे कौतुक केलेलं आहे. याबाबत जेव्हा बीबीसी news मराठीने युगेंद्र पवार यांच्याशी संपर्क केला तेव्हा त्यांनी त्यांच्या निवडणूक लढवण्याची शक्यता फेटाळून लावली नाही. सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर ते म्हणाले, बारामतीमध्ये मी सक्रिय झालो तो निवडणुकीत आजोबांना शरद पवारांना मदत करण्यासाठी, त्यातून माझा कार्यकर्त्यांशी संपर्क झाला, त्यामधून या चर्चांना सुरुवात झाली आहे. मी निवडणूक लढवण्याचा निर्णय घ्यायचा असल्यास विचार करावा लागेल असं ते म्हणाले. बारामतीमधून रोहित पवार निवडणूक लढण्याची देखील शक्यता व्यक्त केली जाते. तर या सगळ्यांमध्ये युगेंद्र पवार म्हणाले की रोहित पवारांबाबत मात्र विरोधक काहीही पसरवत आहेत, ते माझे दादा आहेत. हा विरोधकांचा म्हणजेच राष्ट्रवादी अजित पवार गट भांडणं लावण्याचा प्रयत्न दिसतो आहे. तिकडे अजित पवार गटानं सुद्धा बारामतीमध्ये आता जोरदार मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. बारामती विधानसभा निवडणूक अजित पवारच जिंकणार असा दावा त्यांच्याकडून केला जातोय. त्याचबरोबरीने बारामतीमधनं युगेंद्र पवार लढणार नाहीत, ते लढले तर हरतील असा दावा अजित पवार गटाकडून केला जातो आहे. तर अजित पवार गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी याबाबत बीबीसी news मराठीशी बोलताना सांगितलं होतं की आम्ही संयमी आहोत. बारामतीत दोन हजार दोन टक्के दादा लढणार आहेत. त्यांच्या विरोधात कोणीही लढलं तरी अजितदादांचा विजय निश्चित आहे. विकास कामं केलेली आहेत अजितदादांनी. अजितदादांनी बारामतीचा विकास केला आहे, स्पष्ट आहे. लोकसभेलाच दादांना लोकांनी सांगितलं की लोकसभेला जरी वेगळा विचार केला तरी विधानसभेला तुम्हाला मतदान करू. रोहित पवारांना चेकमेट करण्यासाठी युगेंद्र पवारांना पुढे करण्यात येत असल्याचा दावा यावेळेस मिटकरी यांनी केलेला आहे.
अजित पवारांनी विधानसभा निवडणूक गांभीर्याने घेतलेली आहे. लोकसभेपेक्षा विधानसभेला त्यांची जास्त प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. त्यासाठी त्यांनी सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर पाठवून खासदार करणं आणि कदाचित मंत्रिपदही मिळवणं हे त्याचा भाग असल्याची चर्चा सध्या वर्तवली जाते. तर केंद्रात मंत्रिपद असलं की निधी मिळतो. अजित पवार विधानसभेला कसलीही रिस्क घेणार नाहीत असं ज्येष्ठ पत्रकार अद्वैत मेहता यांना वाटतं. तसेच युगेंद्र पवार बारामतीमध्ये निवडणूक लढवण्याची शक्यता त्यांना कमी वाटते, पण त्यांच्या उमेदवारीच्या चर्चा घडवून आणून अजित पवारांशी माइंड गेम सुरू असल्याचं मेहता यांना वाटतं आहे. तर मेहता हे सांगतायत की युगेंद्र पवारांच्या माध्यमातून नवा दादा असं नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होतो आहे, पण पवार विरुद्ध पवार परत होणार नाही. शरद पवार असं न करून आपल्यातला आणि अजित पवारांमधला फरक दाखवून देतील. अर्थात अजित पवारांना बारामतीत निवडून येणं अवघड नाहीये, पण त्यांच्याकडची बार्गेनिंग पॉवर कमी झालेली आहे. पक्षांतर्गत नाराजी त्यांच्यामध्ये, त्याच्यासाठी ही आव्हानं आहेत. त्यांना नामोहरम करण्यासाठी शरद पवारांचा माइंड गेम सुरू आहे. ती संधी शरद पवार कदापि सोडणार नाही असं ते म्हणतात. तर निवडून आलेले सहावे पवार युगेंद्र पवारांना बारामतीमधून तिकीट मिळतं की नाही हे येत्या काळात स्पष्ट होईलच. त्यात ते खरंच निवडून आले तर लोकप्रतिनिधी झालेले ते सहावे पवार ठरतील. तसंच अनंतराव पवारांच्या कुटुंबातले तिसरे लोकप्रतिनिधी ते ठरतील. पवार कुटुंबाची राजकीय वाटचाल ही शरद पवार यांच्या आई शारदाबाई पवार यांच्यापासून सुरू झालेली आहे. शारदाबाई स्वतः त्यावेळी शेतकरी कामगार पक्षाकडून लोकल बोर्डावर निवडून आल्या होत्या. तेथून सुरू झालेली पवार कुटुंबाची राजकीय वाटचाल चौथ्या पिढीपर्यंत आता सुरू आहे. त्यासाठी शरद पवार यांच्या कुटुंबाचे फॅमिली ट्री समजून घेणं गरजेचं आहे. शारदाबाई पवार आणि गोविंदराव पवारांना अकरा मुलं होती. त्यापैकी शरद पवार हे आठवे मूल होते. शरद पवार स्वतः आणि त्यांची मुलगी सुप्रिया सुळे सध्या खासदार आहेत. शिवाय शरद पवार यांचे बंधू दिनकरराव पवार यांचे पुत्र राजेंद्र पवार, त्यांचा मुलगा रोहित पवार सध्या कर्जत जामखेडमधनं आमदार आहेत. शरद पवार यांचे आणखी एक भाऊ अनंतराव पवार यांचे पुत्र अजित पवार सध्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि बारामतीचे आमदार आहेत.
त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या आता नुकत्याच राज्यसभेवर खासदार म्हणून गेलेल्या आहेत. शिवाय त्यांचे पुत्र पार्थ पवार यांनी दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत मावळमधून खासदारकीची निवडणूक लढवली होती, पण त्यावेळी त्यांचा पराभव झाला होता. तर अनंतराव पवार यांचे दुसरे पुत्र आणि अजित पवार यांचे सख्खे लहान भाऊ श्रीनिवास पवार यांचा श्रीनिवास पवार यांच्या घरी अजित पवार यांनी तळ ठोकलेला होता. जेव्हा पहाटेच्या शपथविधीनंतर मीडियाचा ससेमिरा त्यांच्या मागे लागला होता, याच श्रीनिवास पवारांचा मुलगा युगेंद्र सध्या बारामतीत सतत दौरे करत आहे आणि विधानसभेसाठी मोर्चे बांधणी देखील करतो आहे. तर पवार कुटुंब आणि त्यांचा गोतावळा फार मोठा आहे. वेगवेगळे भाऊ आणि त्यांची मुलं वेगवेगळ्या उद्योगधंद्यांमध्ये आहेत. त्यापैकी प्रतापराव पवार आणि त्यांचे पुत्र अभिजित पवार हे सकाळ माध्यम समूह चालवतात. तर सकाळ हे देखील पवार कुटुंबियांचंच आहे असं म्हणायला हरकत नाही. महाराष्ट्रातल्या राजकारणातलं एक बडं नाव दिवंगत शेकाप नेते एन डी पाटील, शरद पवार यांची बहीण सरोज पाटील यांचे ते पती आहेत. राजकीय फूट पडल्यानंतर अजित पवार, त्यांच्या पत्नी सुनेत्रा आणि पुत्र जय आणि पार्थ एका बाजूला, तर पवार कुटुंबातील राजकारणात असलेले इतर सर्व मंडळी दुसऱ्या बाजूला, असं चित्र आता समोर आलेलं आहे. पवार कुटुंबियांच्या राजकारणात नसलेल्या सदस्यांपैकी श्रीनिवास पवार वगळता इतर कुणीही थेट आणि जाहीर भूमिका मात्र घेत नाही, घेतलेली नाही. तर अशा पद्धतीची ही फॅमिली ट्री आहे. साधारणतः चार पिढ्यांचं राजकारण हे पवार कुटुंबियांमध्ये आहे. त्यातच कोण कुणाचा भाऊ, कोण कुणाचा काका हे सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात आलाच असेल. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.